आयकर विभागात तरुणांना नोकरीची संधी, तसेच तटरक्षक दलात बारावी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मेगा भरती. आयकर विभागात नोकरी करण्याची सुवर्ण संधी. अठ्ठ्याहत्तर हजार आठशे रुपये ते दोन लाख नऊ हजार दोनशे रुपयापर्यंत पगार मिळणार. Income tax India government dot in या अधिकृत वेबसाईटवर जावे लागणार आणि त्या ठिकाणाहून अर्ज भरता येईल. मान्यताप्राप्त विद्यापीठातून एम टेक पदवी प्राप्त केलेली असावी. या सुवर्ण संधीचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा. तसेच भारतीय तटरक्षक दलात इयत्ता बारावी पास तरुणांसाठी जम्बो भरती करण्यात येणार आहे. दिनांक पंचवीस फेब्रुवारीपर्यंत अर्ज स्वीकारले जातील. Join Indian Coast Guard dot government dot in या वेबसाईटवर जाऊन उमेदवार हा मान्यताप्राप्त बोर्ड बारावीच्या भौतिकशास्त्र व गणित विषय उत्तीर्ण असावा. धन्यवाद. Z P H S Phulambri.